Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पांढरकवडा मोहदा येथे छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमेची स्थापना व जयंती जल्लोषात साजरी. मोहदा येथे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, महाराष्ट्राचे आराध्य दैवत, जाणते राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची स्थापना करून जयंती साजरी करण्यात आली. यानिमित्त एकोणवीस फेब्रुवारी रोजी शिवसैनिक पदाधिकाऱ्यांच्या या प्रसंगी शिवप्रेमी नागरिक, शिवाजी महाराज जयंती उत्सव व युवा मंडळाचे पदाधिकारी, शहरातील शिवजन्म उत्सव समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीची सुरुवात येथील मोहदा बस स्टॉप येथून मेन लाईन बजरंगबली मंदिर मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी मिरवणुकीत शेकडो शिवप्रेमी सहभागी झाले. अनेक प्रकारचे झाकी सह शालेय विद्यार्थ्यांनी मा जिजाऊ व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशभूषा परिधान करून मिरवणुकीत सहभागी झाले. यामुळे संपूर्ण शहर ठिकठिकाणी मोठमोठे फलक, भगवेमय असा वातावरण निर्माण झाला. उपस्थित नागरिकांचे लक्ष वेधले. पोलीस अधिकारी या मिरवणुकीमध्ये विशेष आकर्षक म्हणून बाल शिवरायच्या वेशभूषेत नामांकित शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यावेळी मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. शिवजयंतीमध्ये विशेष म्हणजे शहरातून एका प्रकारे दिवाळीप्रमाणे दीपोत्सव करून राजांचा उत्सव साजरा करण्यात आला. यामध्ये मिरवणुकीत सर्व जाती, हिंदू मुस्लिम बांधवाचा व सर्व धर्मीय समाजाचा सहभाग पाहायला मिळाला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.